आता भूतच होतं ते, जसंही आलं तसं वायुरूप, त्याला वायू आसन टाकण्या गेलं, पण ते आसन उडून जायचं. हा भूत बसायचं, ते आसन उडून जात होतं. त्या धर्ममंडपामध्ये ते भूत काही थांबत नाही. सीमाताईच्या अंगात घेऊ. वा वा, हा धुंधुकारी भूत रूपामध्ये आला, पण भूत काही थांबू, भूताला काही जागा थांबू देत नव्हती. मग धुंधुकारीने ऋषीमुनींना, गोकर्णजींनी ऋषीमुनींना विचारलं, त्या ऋषीमुनींना उपाय सांगितला. की कळकाचं बेट रोवलं गेलं आणि त्या कळकाच्या बेटामध्ये या भूताला जागा भेटली. मी सांगितलं कळकाचं बेटच का, कळकाच्या बेटामध्ये पोकळी राहते, कळकामध्ये पोकळी राहते, प्रत्येक गाठ संपली की एक पोकळी राहते, गाठ संपली की पोकळी राहते. वा, सर्वांनी टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. वा, गोपाल कृष्ण भगवान की जय, हर हर महादेव की जय. वा, सर्वांनी टाळी वाजवायचे का? भूताला जागा मिळत नाही, उडून जाते. सात पेराचा टोकर रवल्या गेला, सात पेराचा टोकर रवल्या गेला, त्याच्यामध्ये त्या वायुरूपाने त्या भूताने प्रवेश केला. म्हणून ज्यावेळेस पितृ उद्धाराकरता हे कथा केली जाते त्यावेळेस त्याच्या उद्धारार्थ आणि मग भागवत कथेला सुरुवात झाली. पहिल्या दिवशी पहिलं पेर फुटलं, दुसऱ्या दिवशी दुसरं पेर, तिसऱ्या दिवशी तिसरं पेर, चौथ्या दिवशी चौथं पेर, पाचव्या दिवशी पाचवं पेर फुटलं. फटाफट आवाज व्हायचे रोज. सकाळी कथा सुरू झाली, संध्याकाळपर्यंत कथा चालायची, संध्याकाळी एक पेर फुटत होतं. हा टोकर का सांगितला? टोकराला प्रत्येक कांड्या प्रत्येक कांडीनंतर एक पोकळी राहते, त्या पोकळीमध्ये वायुरूपाने धुंधुकारीने प्रवेश केलेला होता, म्हणून टोकर घेतला त्या ठिकाणी.
आणि जसे सात दिवस झाले, सातव्या सातव्या दिवशी फाडकन टोकर फुटून मोकळा झाला आणि साक्षात धुंधुकारी दिव्य रूपामध्ये त्या ठिकाणी प्रकट हो-, प्रकट होतो. सर्वांनी गोकर्णजी महाराजांचा जय जयकार करा. बोला गोकर्णजी महाराज की, गोकर्णजी महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय. दिव्य रूपामध्ये त्या ठिकाणी धुंधुकारी उपस्थित झाले. धुंधुकारीने वा, सर्वांनी दर्शन घ्या बरं, दिव्य रूप आहे, देव होऊन गेला धुंधुकारी. श्रीमद भागवताने धुंधुकारीचा उद्धार झाला. त्या वनामध्ये सर्व आनंदी आनंद निर्माण झालेला आहे. कोण कोण आलं त्या ठिकाणी? थोड्याच वेळामध्ये त्या ठिकाणी आवाज आला पावलांचा. तशामध्ये व्यासांचे पुत्र भगवान शुकमुनी त्या ठिकाणी येतात. शुकमुनी आल्यानंतर सर्वांनी शुकमुनींचं वर्णन केलं. धर्म प्रोज्झित कैतवत्र परमो निर्मत्सराणाम सताम वेद्यम वास्तुमत्र वस्तू शिवदम तापत्रयन मूलनम श्रीमद भागवते महामुनी कृते किमवा परेश्वर सद्य वृद्धे वरुद्धे तेत्र कृतेवेस्त श्रुवेस्त क्षणात. वा, कोणाकोणाने सांगत जा बरं तसं. तेवढ्यामध्ये चमत्कार झाला. साक्षात भगवान परमात्मा त्या ठिकाणी येतात. एवढंच नाही, वर्णन केलंय प्रल्हाद तालधारे तरल गतयाय उद्धव कास्यधारी विनाधारे सुरर्थी स्वरकुशल तथा राग करता अर्जुनोद्भूत.